नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातून एक BreakingNews समोर येत आहे. एका 6 वर्षीय निष्पाप मुलाला ठार करूनआईने 6 वर्षीय निष्पाप मुलाला कुऱ्हाडीने छाटून दोन तुकडे केले आणि स्वतः तणनाशक औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला असल्याची फिर्याद सासरे नारायण जगन्नाथ चोपडे, वय 57, राहणार कव्हे, तालुका माढा यांनी कुर्डवाडी पोलिसात दिली आहे. मृत मुलाचे नाव प्रणव गणेश चोपडे असे आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 26 रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे घरातील सर्वांनी मिळून एकत्र जेवण केले. त्यानंतर फिर्यादी सासरे नारायण व पत्नी पार्वती असे मिळून मोटारसायकलवरून मौजे पाचपिंपळे, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथे नातेवाईकाचे लग्नासाठी गेले होते. त्यानंतर दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी फिर्यादीची सून कौशल्या म्हणजे कोमल हिचा फिर्यादीला फोन आला व रडत तिने सांगितले की घरी लवकर या. तेव्हा फिर्यादी तिला काय झाले असे विचारून प्रणवकडे फोन दे असे म्हणाले असता तिने मी त्यास घरातच छाटले आहे असे सांगितले व तिने लगेच फोन कट केला. त्यानंतर फिर्यादी सासरे यांनी कौशल्याचा भाऊ नवनाथ जगताप, राहणार कुर्डू व मुलगा गणेश यांना फोन केला. त्या दोघांनाही ताबडतोब घरी जाण्यास सांगितले. घरून कौशल्याचा फोन येत आहे. त्यानंतर काही वेळाने फिर्यादीने मुलगा गणेश यास फोन करून कोठे आहे असे विचारले. त्यानंतर त्याने मी आत्ताच घरी आलो आहे, कौशल्या घरासमोर औषध पिऊन घरासमोर लोळत आहे असे सांगितले. त्यानंतर फिर्यादीने गणेशला लगेच वाहन करून कौशल्या his hospital येथे घेऊन जाण्यास सांगितले व फोन कट केला. त्यानंतर परत थोड्या वेळाने फिर्यादीने गणेश यास फोन केला. त्यावेळी त्याने फोनवरून सांगितले की कौशल्याचा भाऊ नवनाथ हा कौशल्या हिस घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलाय, मीही हॉस्पिटलमध्ये चाललो आहे असे सांगितले. त्याच दरम्यान पुतण्या सतीश चोपडे याला फोन केला. त्यावेळेस त्याने प्रणवचं मी काही सांगू शकत नाही, फार विचित्र प्रकार झालाय, त्याला कुऱ्हाडीने मारले आहे, त्याचे दोन तुकडे केलेले आहेत असे सांगितले. त्यावरून सून कौशल्या हिने नातू प्रणव यास कुऱ्हाडीने अज्ञात कारणावरून जीवे ठार मारून स्वतःही आत्महत्या करण्यासाठी घरात असलेले तणनाशक हे विषारी औषध पिले आहे. सासरे नारायण जगन्नाथ चोपडे यांच्या फिर्यादीवरून सून कौशल्या हिच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.